दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. Powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara.
नमस्कार, मी धनश्री भिडे, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजचे दिवसभरातील लोकवृत्त. गणेश मंडळांना परवानग्या देण्याबाबत पोलीस ठाणे प्रभारी यांना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिले अधिकार. कमानी, मंडप, विद्युत रोषणाई, कटआउट्स, जाहिरात उभारणीसाठी देणार परवानगी. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर वाहन पार्किंग करण्यास मनाई. विसर्जनाच्या पारंपरिक मार्गावर कोणत्याही प्रकारचा अपघात घडू नये, वाहतुकीची कोंडी होऊ नये याकरता घेतला निर्णय. सातारा शहरातील वाहतुकीत गणेश विसर्जनासाठी तात्पुरत्या स्वरूपात बदल. सातारा शहरामध्ये सोळा व सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक गणेश मंडळांचे गणपती विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर घेतला निर्णय. साताऱ्यात आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ सेवानिवृत्त पोलीस उतरले रस्त्यावर. आमदार नितेश राणे यांनी महाराष्ट्र पोलिसांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ सेवानिवृत्त पोलीस बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून निषेध व्यक्त केला. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू, रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य, मराठी साहित्यातील सिद्धहस्त लेखक प्राध्यापक अजित आप्पासाहेब पाटील यांचे निधन. साताऱ्यात रस्त्यासाठी माजी नगरपालिका कर्मचाऱ्याचे रस्त्यावर बसत आंदोलन. मल्हारपेठेतील रस्त्यासाठी सातारा नगरपालिकेचे कर्मचारी तसेच ज्येष्ठ नागरिक असलेले दिलीप भोसले यांनी रस्त्यावर बसत केले आंदोलन. भटकंती थांबवा, रेशन कार्ड, जातीचे दाखले द्या, गोपाळ समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. बंडखोर सेना पक्षाच्या नेतृत्वाखाली केले आंदोलन. जिल्ह्यात सोयाबीन क्षेत्रामध्ये मोठी वाढ, एकशे अठ्ठावीस टक्के पेरणी, उत्पादनही वाढणार. दराबाबत मात्र निराशा, दर पाच हजारांच्या आतच. जिल्ह्यात पावसाची उघडझाप सुरूच, वातावरणातील गारवा मात्र कायम. आगामी काळात परिस्थिती अशीच राहण्याची शक्यता. जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती संघटकपदी फलटण तालुक्यातील नितीन करे यांची निवड. जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणनवरे यांनी केली नियुक्तीची घोषणा. गणेशोत्सवासाठी सजावटीच्या साहित्याने बहरली बाजारपेठ. विविध प्रकारचे झुंबर, हुबेहूब दिसणारी कापडी फुले, चमचमत्या माळांची रेलचेल. सातारा पालिकेकडून शहरातील खड्डे बुजवण्यास प्रारंभ. गणेश मिरवणूक मार्गावरील खड्ड्यांकडे विशेष लक्ष.
आगमन सोहळ्याच्या नावाखाली निघणाऱ्या मिरवणुकांमुळे साताऱ्यातील वाहतुकीसह इतर व्यवस्थेचा उडाला बोजवारा. मध्यरात्रीच्या मिरवणुकीवेळी वीज जोडण्या तोडल्याने पाचशे घरांमधील वीज पुरवठा बंद, पोलीसही हतबल. फोटो व्हायरल करण्याची तरुणांमध्ये वाढते फॅशन. सार्वजनिक रस्त्यांवरच करतायत वाढदिवस साजरे. तलवारीने केक कापण्याची फॅशन, पोलिसांकडून गुन्हे दाखल. रयत संघटनेचे रविवारी विरवडे तालुका कराड येथे रेल रोको आंदोलन. यापूर्वी निवेदन देऊनही कार्यवाही शून्यच. याच्या निषेधार्थ लोहमार्गाच्या दोन्ही बाजूने रस्त्यासाठी शेतकरी आक्रमक. कराड येथील कोयना नदीवरील जुना पूल बंद केल्याने वाहनधारकांचा गोंधळ. तब्बल दोन तास वाहनधारकांची उडाली तारांबळ. वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या फांद्या तोडण्यासाठी केला होता पूल बंद. कोयना धरणग्रस्तांच्या प्रश्नांबाबत त्वरित बैठक घ्या, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचे पुणे विभागीय आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा पाच हजार मिलीमीटरचा टप्पा पार. धरण लवकरच भरणार. धरणात एकशे चार पूर्णांक अडतीस टीएमसी पाणीसाठा जमा. महिलांसाठी आयोजित कार्यक्रमाचा फलक फाडल्याबद्दल दहिवडीत महाविकास आघाडीचा तहसील कार्यालयावर मोर्चा. यावेळी आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चारचाकीला धडकून पडलेल्या दुचाकी स्वाराचा मागून येणाऱ्या ट्रकखाली सापडून मृत्यू. गोंदवले बुद्रुक ते खुर्द दरम्यानची घटना. सचिन बाळासाहेब रणदिवे, राहणार गोंदवले खुर्द असे मृत व्यक्तीचे नाव. तर हे होतं आजचं दिवसभरातील लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.